नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अशी फेमस मिठाई, ती म्हणजे आंब्याचं कलाकंद. कलाकंद हे सगळ्यांनाच आवडतं. कलाकंद म्हणजे जसं आपला मिल्क केक असतो तशीच सेम दिसणारी आणि लागणारी अशी दाणेदार मिठाई. ही मिठाई खूप छान लागते. आपण स्वीट शॉपमधनं तर ही मिठाई नक्कीच घेतो, पण हीच मिठाई आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो आणि अतिशय सुंदर होते ही मिठाई. तर ही मिठाई तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आंब्याचा रस बघितल्यावर तर कळलंच असेल की आज आंब्याच्या रसाची कुठली तरी गोड रेसिपी आहे. अगदी बरोबर आहे. तर आज मी बनवणार आहे सगळ्यांच्या आवडीचं आंब्याचं कलाकंद. बाहेरच्यापेक्षा सुद्धा आपण हे घरी खूप छान बनवू शकतो. अगदी सोपं आहे हे. आता आंब्याचा सीझन संपत आला आहे, तर ही डिश तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर हे आंब्याचं कलाकंद बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणारे 1 कप हापूस आंब्याचा रस. इथे मी हा जो रस आहे हा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि 1 कप किसलेलं पनीर. साधारणतः मी इथे 1 कप म्हणजे 200 ग्रॅम हे पनीर इथे घेतलेलं आहे. इथे आंब्याचा रस आणि पनीर हे दोन्ही मी इथे 1-1 कप हे घेतलेलं आहे. तर आता आपण आंब्याचं कलाकंद बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे 1 कप किसलेलं पनीर म्हणजेच 200 ग्रॅम पनीर. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप म्हणजेच समान मापानी आंब्याचा रस, हापूस आंब्याचा रस. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1/4 कप साखर म्हणजेच 40 ग्रॅम साखर. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून थोडं हे गोड करू शकता. त्याच्या रसाची चव घेऊन मग थोडी साखर ही तुम्ही कमी जास्त करू शकता. हा जो आंब्याचा रस आहे हा थोडा गोड आहे, त्यामुळे मी इथे साखर थोडी कमी घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे.
आपल्याला हे मंद आचेवर करायचं आहे. इथे अजिबात आपल्याला फुल गॅस करायचा नाहीये. पनीर हे व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे, म्हणजे असे छान असं दाणेदार आपलं कलाकंद तयार होतं. जर तुमच्याकडे पनीर अवेलेबल नसेल तर तुम्ही घरात दूध नासवून त्याचं घरात पनीर बनवून सुद्धा वापरू शकता. हे खूपच छान बनतं, एकदम टेस्टी बनतं. आपल्याला कुठूनही स्वीट शॉपमधून आणण्याची गरज नाही. आंब्याचा सीझन संपत आलाय, तर हे कलाकंद खरंच नक्की ट्राय करून बघा. आता हे आपलं हळूहळू घट्ट होईल. आपल्याला हे मंद आचेवरच करायचं आहे, नाही तर आंब्याचा रस हा जळू शकतो. आता हे हळूहळू सर्व घट्ट व्हायला सुरुवात झाली. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दुधात भिजवलेलं केशर. याने एक रंग पण छान येतो आणि स्वादही छान येतो. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आंब्याच्या रसानेच याला खूप छान असा रंग आलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपला इथे थोडासा आंब्याचा रस हा आटलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे अर्धा कप मिल्क पावडर, म्हणजे साधारणतः 60 ग्रॅम मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्स करायचं आहे. यामुळे काय होतं, आपलं जे कलाकंद आहे हे असं छान दाणेदार पण होतं आणि एक छान असं मिळून येतं आणि एक छान असा याला घट्टपणा येतो. आपण इथे मिल्क पावडर वापरले त्यामुळे साखरेचं प्रमाण हे आपण थोडं कमी ठेवलं आहे, कारण मिल्क पावडर पण हलकीशी गोडसर असते. यामध्ये आता आपल्याला घालायचे थोडीशी वेलची पावडर चवीनुसार. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे अजून थोडं घट्ट करायचं आहे, अजून पूर्ण घट्ट असं झालेलं नाही आहे. खालून आपलं पनीर हे सुटायला लागलं की समजायचं आपलं कलाकंद हे व्यवस्थित झालेलं आहे, पण अजून थोडं व्हायला हवं आहे. ह्याच्या कडेला जे लागलेलं आहे हे सर्व काढून घ्यायचं आहे, नाहीतर हे जळू शकतं. आता आपलं हे कलाकंद शिजतंय तोपर्यंत आपण हे ज्याच्यामध्ये आपल्याला ज्या डिशमध्ये आपल्याला सेट करायचं आहे ती डिश आपण आधी तयार करून घेऊया. इथे मी बेकिंग ट्रे घेतला आहे. माझ्याकडे बेकिंग ट्रे होता म्हणून मी इथे बेकिंग ट्रे घेतला आहे. तुम्ही साधी डिशसुद्धा घेतलीत तरी चालेल. तर यामध्ये मी आता ठेवणार आहे इकोबेक पेपर. माझ्याकडे हा इकोबेक पेपर होता जो मी बेकिंगसाठी वापरते. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही साधा बटर पेपर वापरला तरीही चालेल. फक्त बटर पेपर लावताना खाली डिशला थोडंसं हलकं तूप लावून घ्या आणि मग त्यावर बटर पेपर टाका. हा जो इकोबेक पेपर आहे यावरती बटर लावण्याची अजिबात गरज नाही. मी इथे कुठलीही पेपरची ॲड करत नाही आहे. जे मी वापरते ते मी तुम्हाला इथे दाखवते.
हा इकोबेक पेपर वापरल्यामुळे काय होतं, आपल्याला इथे खाली तूप वगैरे लावण्याची गरज लागत नाही. फक्त बटर पेपर वापरत असाल तर त्यासाठी थोडंसं हलकं तूप डिशला आधी लावून घ्या, मग त्यावर बटर पेपर ठेवून द्या. तर आता मी इथे हा बटर पेपर ठेवलेला आहे. थोडासा मी इथे मोठा कट केला आहे, म्हणजे जेव्हा आपलं हे कलाकंद सेट होईल तेव्हा आपल्याला ते उचलायलाही खूप सोपं जाईल. आता मी इथे रेडी करून ठेवलेलं आहे. आता आपलं कलाकंद झालं आहे का ते बघूया. आता आपलं हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडं घट्ट व्हायला हवं आहे, खालून असं पूर्ण सुटायला हवं. ते सुटायला सुरुवात झाली की समजायचं आपलं हे कलाकंद परफेक्ट झालेलं आहे. हे कलाकंद थोडं मऊच असतं, अगदी कडक असं barfi होत नाही ही. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण हे इथे बनवलेलं आहे. जर तुम्हाला इथे मिल्क पावडर वापरायची नसेल आणि साखर घालायची नसेल तर या दोन ऐवजी तुम्ही इथे कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा खूप छान एक चव येते. आता हळूहळू हे बघा खालून असं हे सुटायला लागलंय. एक 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आपला इथे असा गोळा तयार होतोय हळूहळू. हे बघा, म्हणजे आपलं हे परफेक्ट शिजलेलं आहे. आपल्याला ही barfi जास्त घट्ट करायची नाहीये, कारण कलाकंद हे थोडंसं मऊ असतं, अगदी बर्फीसारखं घट्ट नसतं आणि ते सेट झाल्यावर थोडंसं घट्ट होतं सुद्धा. तर आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. हे असं पूर्ण खालून असं सुटायला लागलंय. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. आता आपल्याला जो सेट केलेला बेकिंग ट्रे आहे यामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही जी डिश तयार करत असाल त्यामध्ये तुम्ही काढून घ्या. आपला इथे ट्रे रेडी आहे. आता आपण ह्यामध्ये कलाकंद हे काढून घेऊया. आता आपल्याला स्पॅटुलाच्या मदतीने हे असं पसरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्पॅटुला नसेल तर आपल्याकडे जो कालथा असतो, जो आपण पोळी भाजायला वापरतो, तो घेतला तरीही चालेल. असं त्याला अगदी सलग करून घ्यायचं आहे, म्हणजे जाडीलाही अगदी सलग होईल आणि वड्याही छान अशा कलाकंदच्या पडतील. हे बघा, आपण इथे सलग असं पसरलेलं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपले जे कलाकंदचे जे पीसेस असतात ते इक्वल पडतात, समप्रमाणात पडतात. तर आता आपल्याला ह्यावरती इथे मी आता सिल्वर वर्ख घेते. इथे माझ्याकडे हा होता म्हणून मी हा लावते, हा ऑप्शनल आहे, तुम्ही हा नाही लावलात तरीही चालेल. पण हे गरम असताना आपण जेव्हा हे करतो, सेट करतो, तेव्हाच आधी लावून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे पूर्णपणे, जर तुमच्याकडे नसेल तर नाही लावलात तरीही चालेल. माझ्याकडे हा होता म्हणून मी लावते. अगदी हलक्या हाताने लावायचे.
त्यावरती आता आपल्याला घालायचे आहेत पिस्त्याचे काप. ह्याने दिसायलाही खूप छान लागतं आणि चवीला सुद्धा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे काजू बदामाचे काप पण घालू शकता, पण मी इथे पिस्त्याचे काप घातले. यानंतर यावर घालायचे आपल्याला केशर. हे सुद्धा ऑप्शनल आहे, हे तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आपलं इथे कलाकंद हे तयार झालेलं आहे. आपल्याला साधारणतः हे 2 तास हे सेट व्हायला ठेवायचं आहे, म्हणजे छान असं सेट होईल आणि ह्या कलाकंदच्या वड्यासुद्धा छान पडतील. इथे आपण ही barfi नाही केली आहे, आपण हे सॉफ्ट असं कलाकंद केलं आहे, त्यामुळे हे थोडंसं मऊ असतं. barfi कशी थोडी कडक असते आणि कलाकंद हे थोडंसं मऊ असतं. तर आता आपण हे पूर्ण सेट करण्यासाठी साधारणतः 2 तास हे आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि 2 तासानंतर आपण ह्याचे पीसेस करायचे. तर आता आपण ह्याला 2 तास हे असंच सेट करायला ठेवूया. आपल्याला इथे फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये, हे बाहेरच असं झाकून सेट करायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ह्याची टेस्ट बदलते. तर आता आपण हे सेट करायला 2 तास हे ठेवून देऊया आणि 2 तासानंतर आपण हे कट करूया. आता आपलं कलाकंद इथे मस्त असं सेट झालेलं आहे. आता आपण ह्याचे पीसेस करायला घ्यायचे. त्याआधी आपण हे काढून घेऊया. तर आता आपलं इथे कलाकंद हे मस्त तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊया. आपले इथे मस्त असे व्यवस्थित पीस कट करून झालेले आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असं आपलं कलाकंद इथे तयार झालेलं आहे. हे बघा, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण इथे कुठलाही कलर वापरलेला नाहीये, नॅचरल आंब्याचा जो कलर आहे तो इथे आलेला आहे. व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आपल्याला स्वीट शॉपमधनं आणण्याची अजिबात गरज नाही. हे बघा, छान पीस आपला निघालेला आहे. खूप छान लागतं आणि अगदी सोपं आहे हे बनवायला, अजिबात कठीण नाहीये. आपण जे स्वीट शॉपमध्ये जाऊन एवढे पैसे खर्च करतो हे कलाकंदसाठी, तर हेच कलाकंद तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे बनवू शकता. तर हे आंब्याचं कलाकंद तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आपल्या इथे आंब्याचं कलाकंद हे तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.